Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
कळंब बसस्थानक की पाण्याचा तलाव, प्रवाशांचे हाल, सुविधांचा अभाव, महिला प्रवाशांची कुचंबणा. चिंतामणी. राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरी एसटी प्रवास धोका नाही जीवास हे घोषवाक्य जरी योग्य असले तरी पण कळंब येथील बसस्थानकामध्ये एसटी बस थांबविण्याच्या जागेवरच मोठे मोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे कधी पण बसमध्ये चढताना उतरताना प्रवाशी त्या खड्ड्यात पडून दुर्घटना होऊन प्रवाशांचा जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढेच नव्हे तर प्रवासी व शाळेतील विद्यार्थी बसस्थानकावर पण बसची वाट पाहत असताना बस आली की त्या खड्ड्यातील पाणी, चिखल हे प्रवाशांच्या व शाळेतील विद्यार्थ्यांच्या कपड्यावर उडत असते. त्यामुळे या गंभीर समस्यांकडे परिवहन महामंडळ विभाग यवतमाळ यांनी तातडीने लक्ष देऊन कळंब बसस्थानकावर असलेले खड्डे मुजवून महिलांची कुचंबणा होणार नाही याकडे लक्ष द्यावे असे परिसरातील नागरिकांचे व महिला प्रवाशांचे म्हणणे आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.